नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 22 तारखेला जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान होणार आहे आणि या मैदानात सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला करंजपूल मैदानात एक नंबरचा मानकरी आणि मित्रांनो 2-3 मैदानात फायनलमध्ये राहिलेला पिंटूशेट मोडक यांचा कॉकटेल याचा पायरा मित्रांनो फिक्स झाला आहे. चला तर बघूया नक्की कोण आहे कॉकटेलचा पायरा. तर मित्रांनो, मानगरकरांचा वादळ चतुर्थ हिंदकेसरी वादळसोबत कॉकटेलचा पायरा फिक्स झाला आहे. त्याच्यामुळे माळशिरसला नक्की गाडी फायनलमध्ये राहू शकते, कारण दोन्हीसुद्धा नंदी टॉपचे आहेत. तर मित्रांनो, चला आता बघूया पुढचा पायरा. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर बघताय असा नंदी ज्याने सलग 4 मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला आहे, असा चटणी भाकरीचा पैलवान बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रभर आपल्या नावाचा दबदबा करतोय सध्या राजा. तर मित्रांनो, चला बघूया आणि राजाचा पायरा सुद्धा टॉपचाच आहे. चला तर बघूया नक्की राजाचा पायरा कोण आहे. तर आता तुम्ही समोर बघताय राजाचा पायरा उगलेवाडीचा tejya. मित्रांनो, tejya सुद्धा टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे यासुद्धा गाडीला जबरदस्त स्पीड लागेल. तर राजा आणि तेजाचा सुद्धा 100% पायरा फिक्स झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.